सध्या आपण होतो आता नांदेडच्या जुन्या पुलावरती, जो मोंढ्यातून जातो सिडकोकर, आणि तो खालचा पूल आहे. तर आपण पाहतोय सध्या जो 2-3 दिवसापासून पाऊस झालाय त्यामुळे गोदावरी नदी भरून जात आहे आणि हेच पाहण्यासाठी सध्या आपण या जुन्या ब्रिजवरती आलेलो होतो. आज सध्या पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे पाण्याचा प्रवाह थोडा कमी झाला आहे. तर हे जे गोदावरीचं पात्र आहे तुम्ही पाहू शकता पूर्ण भरून जात आहे. त्या साईडला जे मंदिर आहे छोटं, त्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. आणि हां, thank you. हो का? आणि थोडा पाऊस उघडलेला आहे तर त्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी झालेला आहे. धरण क्षेत्रामध्ये मागच्या साईडला पाऊस चालू झाल्यावर हा परत पाणी वाढण्याची शक्यता आहे. 2 दिवस जास्त पाऊस पडण्याचा इशारा दिलेला आहे प्रशासनाने. आणि सध्या जो गोवर्धन घाटचा ब्रिज आहे तो पाहू शकतो आपण, पाणी त्या ब्रिजच्या जवळजवळ आलेलं आहे. जास्त पाऊस झाला तर तो वाहतुकीसाठी बंद सुद्धा होऊ शकतो.